हे चुकलं तुझं, तू असं करायला नको होतस, जरा तरी शहाणपणाने वाग, आता तरी सुधार, तुझी वाट लागली, तुझं असंच होणार, आयुष्यात कधीच पुढे येणार नाहीस. कोण बरं सारखं आपल्या बरोबर असं टाकून वागत असतं, सांगा बघू. आपलं मनच असं वागतं की नाही आपल्याशी? आता हे जे आतलं दुखणं आहे ना, हे कसं बरं बरं होईल? तसं बघायला गेलं तर मनाचं काही चुकीचं सुद्धा नाही. साधक बाधक विचार करणं, आपल्याला उपदेश देणं, मार्गदर्शन करणं, हेच तर मनाला काम दिलेलं आहे. आणि त्यामुळे होतं असं की जे जे काही आपलं चुकत असतं तेच आपलं मन सतत आपल्याला दाखवू लागतं. बघा, याआधी चुका दाखवल्यामुळे आपली प्रगती सुद्धा झालेली आहे, हे आपण विसरता कामा नये. पण इथे एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे या चुका दाखवण्यामध्ये सुद्धा एक समतोल असणं अतिशय आवश्यक आहे. जर सारखा सारखा चोवीस तास एक निंदक आपल्या मनामध्ये, आपल्या आतमध्ये बसला, तो सारखं वाईटच दाखवायला लागला, तर काय अवस्था होईल आपली? मग त्यामध्ये आपला फायदा होईल की नुकसान होईल? थोडंसं आपण पर्सेंटेज पाहूया. साधारणतः नव्वद टक्के हे जे आतमधून जे सतत चालू आहे ना, ते सकारात्मक हवं, त्यामध्ये माया हवी, त्यामध्ये प्रेम हवं. जसं आई नव्हे एका लहान मुलाशी वागत असते प्रेमाने, होईल रे, चांगलं होईल रे, कर तू प्रयत्न, या प्रकारचं कौतुक असायला हवं. आणि दहा टक्के चुका दाखवणं, धोके दाखवणं हे बरोबर आहे. प्रॉब्लेम तेव्हा होतो जेव्हा हा बॅलन्स जातो, फक्त चुका आणि चुकाच राहतात, काय वाईट केलेलं आहे त्याचीच उजळणी अहोरात्र चालवली जाते.
आणि मग आपला आनंद, समाधान हे सगळं काही निघून जातं. तेव्हा आपणच आपल्या मनामध्ये डोकावून पाहू आणि आपल्या आतमध्ये हे पर्सेंटेज किती आहे, काय आपण आपल्या चांगल्या गोष्टी सुद्धा पाहू शकतो, काय आपण आपल्यावर प्रेम करू शकतो, काय आपण आपलं स्वतःचं कौतुक करू शकतो. या सगळ्या गोष्टी मनात डोकावून पाहणं, त्याचा अनुभव करणं आवश्यक आहे.